नमस्कार, कैरीचा सीझन चालू झालेला आहे, त्यामुळे आपण कैरीचे वेगवेगळे प्रकार करतो. आज आपण करणार आहोत Kairi Bhat. चला तर मग त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया.
शेंगा भाजून घेतलेल्या आहेत, जिरे, मोहरी, चणा डाळ अगदी एक चमचाच घेतलेली आहे, मीठ, हळद, उडदाची डाळ दोन चमचे उडदाची डाळ, साखर, बारीक चिरलेली कोथिंबीर, कढीपत्ता, ओलं खोबरं किसून घेतलेलं आहे मी, लाल सुकी मिरची, भात. भात इथं मी ऑलरेडी शिजवून घेतलेला आहे, साधारण थोडासा मोकळा ठेवलेला आहे. त्यानंतर कैरी एक वाटी किसून घेतलेली आहे. एका पॅनमध्ये आपण तीन ते चार चमचे तेल घेणार आहोत. तेल गरम झालं की आपण फोडणी देऊयात जिरे मोहरीची. जिरे मोहरी तडतडली की आपण यामध्ये कढीपत्ता घालणार आहोत. त्यानंतर लाल सुकी मिरची. आता आपण यामध्ये घालूयात शेंगादाणे. हे मी ऑलरेडी थोडेसे भाजून घेतलेले आहेत. त्यानंतर एक चमचा चणा डाळ आणि दोन ते तीन चमचे उडदाची डाळ. हे अगदी थोडंसं गोल्डन होईपर्यंत आपण तेलावर परतून घेणार आहोत. आता त्यामध्ये आपण किसून घेतलेली कैरी, ओलं खोबरं, साखर आणि हळद घालून मिक्स करून घेणार आहोत. आपण जो भात शिजवून घेतलेला आहे तो यामध्ये घालूयात. साधारण एक वाटी तांदळासाठी दोन वाटी पाणी मी इथं घातलेलं आहे आणि दोन कुकरच्या शिट्ट्या घेतलेल्या आहेत. छान असा मोकळा भात करून घ्यायचा आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर नक्की या कैरीच्या सीझनमध्ये हा आंबट गोड असा कैरीचा भात करून बघा. आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालून आपण हे पुन्हा मिक्स करून घेऊयात आणि एक तीन ते चार मिनटंच आपण झाकण लावून हे शिजवून घेणार आहोत. तर तुम्हाला हा Kairi Bhat रेसिपीचा प्रकार कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. हे बघा, मस्तपैकी आपला आंबट गोड असा Kairi Bhat तयार आहे. इथं आपण कैरीऐवजी चिंच किंवा चिंचेचं कोळ वापरला तरीही मस्तपैकी असा आंबट गोड भात आपण करू शकतो. चला तर मग आता टेस्टिंग टाईम. तुम्हाला ही कैरीची रेसिपी कशी वाटली ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी यूट्यूबवर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर नक्की फॉलो करा. धन्यवाद.